बातमी क्रिकेट विश्वातील. Virat चा मोठा कारनामा, मोडला सेहवाग पॉन्टिंगचा विक्रम. ही आत्ताची मोठी बातमी. भारताचा अनुभवी फलंदाज विराट कोहली याने न्यूझीलंड विरुद्धच्या तिसऱ्या आणि अंतिम सामन्यात चिवट आणि झुंजार शतक झळकावलं आहे. Virat चं हे एकदिवसीय क्रिकेटमधील 54वं तर न्यूझीलंड विरुद्धचं सातवं शतक ठरलं. तसेच Virat च्या आंतरराष्ट्रीय कारकिर्दीतील हे 85वे शतक ठरलं. Viratने आपल्या खेळीत चौकार षटकारांची आतषबाजी केली. रविवारी 11 जानेवारीला शतक करण्याची संधी होती, मात्र Viratची ही संधी अवघ्या 7 धावांनी हुकली होती. विराट त्या सामन्यात 93 धावांवर बाद झाला होता. मात्र Viratने इंदूरमध्ये पहिल्या सामन्यातील चूक सुधारत धावांची शंभरी गाठली. त्याने आपल्या खेळीत 108 चेंडूत 10 चौकार 3 षटकारांसह 124 धावा केल्या. विराट यासह नववर्षात एकदिवसीय क्रिकेटमध्ये शतक करणारा भारताचा KL Rahul नंतर दुसरा फलंदाज ठरला. दरम्यान विराट कोहली याने शतकासह इतिहास घडवला आहे. विराट यासह न्यूझीलंड विरुद्ध सर्वाधिक एकदिवसीय शतकं करणारा पहिला वहिला फलंदाज ठरला आहे. इंदूरमधील तिसऱ्या सामन्याआधी न्यूझीलंड विरुद्ध सर्वाधिक एकदिवसीय शतकांचा विक्रम हा संयुक्तरित्या वीरेंद्र सेहवाग, रिकी पॉन्टिंग आणि विराट यांच्या नावावर होता. या तिघांनीही न्यूझीलंड विरुद्ध प्रत्येकी 6-6 एकदिवसीय शतके झळकावली होती. मात्र Viratने इंदूरमध्ये शतक पूर्ण करताच या दोघांना मागे टाकलं आणि वर्ल्ड रेकॉर्ड आपल्या नावावर केला.